आणि डान्स बी करायचं उभं नाही राहायचं श्रद्धांजली वाहिला भारी केलं तर पैठणी नाही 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 ना, गद्दारी कशी गद्दारी का भारत पाकिस्तान लढाई आहे का येईल कसं करा रेडी हां मी येईल तसं कर मग आता का गौतम पाटलापेक्षा भारी करणार आहोत का जसं येईल तसंच करा की हां ठीक आहे हा तुम्हीच बोलायचं तुम्हीच करायचं आम्हाला काय तुम्ही काय पदर देणार का साडीचा तुम्हाला सगळं करायचंय हां मुलीच नव्हतं रे कान्हा जमुना तुझसे प्रति तुझसाटी तुझसाटी जय

चाळीस मॅडम हा थांबा मुळीच ना उतरेवर भांडी <laughs> भांडीवाल्याचा आवाज कसा असेल सवन भांडी आम्हाला माहित आहे डान्स करायचा आहे हो या बहिणी छान साडी वाटतो कुठ नाही मग आम्ही तुम्हाला खाऊन आणतो तुम्ही बरं दुकानात घ्या घेणार घेणार ती गरीबाची फोन आहे ना आता Nui telau ti rengi dana maja wadi Tuja tati, tuja tati, tuja tati alai पोळीच नव्हते पंजाबला गेल्या धुप्तो किंवा पूर्ण झालं आय खरंच काम को महिने थांबा गजर न पण आग आहे बिचारीनं येस बायके सामाधी गजरा ह्या कार्यकर्त्या वाटायला लागलं मला तयार आहे आणसं पण आहेत की मग हां यस तुम्हाला एवढं होतं कसं जमलं गजरा बिजरा आणायला की बाबा कोणालाच नाही

कसं असतय आता पिटवून दिलं मोकळी येते मग दूध टाकायचं मग कॉफी मग इलायची असते लगेच सुरुवातीला केलं मग कोण बघायचं टप्प्या टप्प्याने काही मॅडम टप्प्या टप्प्यान कार्यक्रम वर तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्या तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले तुझ्या आणि नागिन डान्स करायला पाच बाकी सगळं पुढं थांबा तुम्हाला लगेच घेतो तुम्ही अ मला वाटतंय डान्स मध्ये म्हणलं तर अगं माझी आई पुढे आहे ना काय झालेलं आहे तुम्ही त्याला कोण आडवाय का बहिणी अ हेरी भारी केलं का पैठणी यायला द्यायची का तुम्ही सांगितलं होतं ना आवाज आवाज काय तू करते अ तुम्ही आलेच का सर राजाऊ 아버지, 이제 내일 치가야 되나? 아 네? 아 <laughs> वाटा लागलं बरं कुणा इला बरं का इन्स्टल व्हिडिओ सगळे व्हिडिओ इंटाल आधी सूचना दिलेली असते यांना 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 फायनल लागलाय द्या आणि बक्षीस येस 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 बाकी सर हो टाळ्या वाजव ह्याच्यासाठी अरे वहिनी माझ्याकडे एक बक्षीस तुम्हाला टाळ्या वाजव करून भारी डान्स केला इकडे या इकडे थिक, या टाळ्या वा? वाजवा हो त्यांच्यासाठी खरंच भारी बक्षीस देऊन अरे खोकडं द्यायचं खोकडं देत हे द्यायचंय तुम्हाला काय वाटलं मी काय डोक्यावर पडलो काय मी आपलं सरळ करतो खोकडं नाही I mean,